न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
ती धनगर आरक्षण रोहे ने ता स्टेजावे जाईन बोहे आणि ती आखे है की धनगरान आरक्षण दान जोजे. मासे ई कोण को है? या काँग्रेस वाला कोता हा. ये आपाई लक्षाम ठेवजा. ई चुकीचो होई रोयलो है, एंकी आमा नाही उरान देजे. धनगर आरक्षणान आमा नाही उरायन देणार आहे. शेवटी आमा बी आदिवासी है. पण काय है, आपे समाजा लागता की नाही, आपण पोंजारी रामफोडी पोंजारी जर रोया तर आपे संविधान बोचली जाणार आहे, आपे आरक्षण बोचली जाणार आहे. आणि बीजा हाताम गयो, आपे आरक्षण निंगी जाणार आहे, संविधान बदली जाणार आहे, योजना बंद होई जाणार आहे. अरे कादा आबाम दम नाही है की आदिवासी समाजा योजना बंद होई सके. कादा आबाम दम नाही है, ना दिल्ली सरकारम ना मुंबई सरकारम दम है तो आप योजना बंद सकते. ही घटना लेखी दिली है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. जे आरक्षण आहे ते आपण मिळणार आहे, जी संविधान आहे ती संविधान आपल्या हाती होणार आहे, ती बदली नाही शकणार आहे. फक्त हात जोडून हीच विनंती आहे की येणाऱ्या दिहाम वीस तारखे दिही तुम्ही मत ही हरा व्यक्तीला देजा, हरो माहाल देजा, हीच विनंती को हो. या शिरीष दादा अरे बी आणि शरद दादा अरे बी ज्या स्टेजावे बोलता हा, त्या ज्या बोलता हा ने, त्या काय बोलता हा तुम्हा वनाया. आम्ही मा आबहो स्वर्गवासी जायलो हे माणिकराव जाधव, तो नवदा या नवापूर मतदारसंघात प्रतिनिधित्व कोयो, एक रुपया त्यावे भ्रष्टाचार आरोप नाही जायो. तुम्ही आखाई त्याला निवडी दिलो, तुम्ही आखाई त्याला निवडी दिलो तो आणि ते आता याई काहीच नाही कोयो. अरे तो जर काही नाही करतो तर काही का जनता काही मूर्ख आती का? ही काही वेडी है का? ही निवडी देते का? अरे ही सुज्ञ जनता है, चांगली जनता है. यहाँ नाको होऊन जाय की कु माहो कहे की है, त्या लिदे त्या माणिकराव दादा ओलादा निवडी दिलो है. यहाँ काही अक्कल नाही है. आणि त्या बोलता हा, अरे ज्या माहाई आपे समाजासाठी ओला दिही देनला त्या महाल आपाई साथ दा पडणारे है, त्या महाल आपाई मदत करा पडणारी है. हीच तुम्हाला आखू.
या ठिकाणी करंजळी ही वाघारे वस्ती दरम्यान जला उद्घाटन या पुढाऱ्याही कोई गोयला हेता, पण अजूनपर्यंत ही नाही छोटे छोटे फुले कोले हे ना कामे कोले हेते. फक्त दिशाभूल कोना लोक हा मतदारा ऐसे आकर्षित कोना कामे कोयले ना निघी जाईना. पण तुम्हा लक्षाम थवा, ध्यानाम थवा, येणाऱ्या दिही तुम्ही हेता जे आपण मूर्ख बनाडता, जे आपे विश्वासघात होता है, यहाँ दूर थवा. आणि तुम्हें बहा जो लाडकी बहिणी अध्यक्ष है तो आम्ही भी अध्यक्ष है, जे आणि येणाऱ्या देहान बी इलेक्शनानंतर बी ओच भरत भाऊ तुम्ही लाडकी बहिणी अध्यक्ष हो बोलो जाई तुम्हाला नाकनो. आणि तुम्हा ओला मोठ्या संख्येसे उपस्थित जाया मा आखा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, मा पत्रकार, छायाचित्रकार आणि तुम्ही आखा मनापासून आभार मानू हो. आणि येणाऱ्या वीस तारखेतही घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबीन, एक नंबरा बटन दाबीन भरत भाऊ तुम्ही सेवा करा संधी दा ओलेज या जनता जनार्दनाला विनंती को हो आणि मा बेन गोठ्या पुऱ्या को हो. जय आदिवासी, जय आदिवासी, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. सत्कार आपले.